नमस्कार, Today nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या निमित्तानं आपण माढा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. या मतदारसंघाचा विचार केला तर तुम्हाला माहितच आहे, या मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यामध्ये करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, फलटण, माण खटाव आणि त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील चव्वेचाळीस गावांचा समावेश आहे. तर आपण सध्या या गावांचा दौरा करत आहोत. इथल्या मतदारांना, इथल्या स्थानिकांना विचारत आहोत, इथल्या अडचणी, समस्या काय आहेत, भाजपचे खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांनी या भागात काय काय विकास कामं केलेले आहेत, अजून इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, आता निवडणुका आहेत, लोकांच्या मनातील पुढचा खासदार कसा असावा, कोण असावा, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर आपण आज आलेलो आहोत देवडे, तालुका पंढरपूर या ठिकाणी. तर चला इथल्या मतदारांशी आपण रोखठोक चर्चा करूया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. परशुराम शिंदे.
इथलं दिसताय.
हा.
काय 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 करता तुम्ही?
शेती उद्योग.
बर, किती आहे शेती?
सात आठ एकर आहे.
परवडती का शेती?
तिघ जण बाबा आहे.
बर, दर आहे का नाही शेतीला?
कशा दर आहे आणि काय?
दुधाचा व्यवसाय आहे काय?
अहो, दुधात तर फारच बिघडवलं.
बर.
बिसलेरीची बाटली आहे अं, वीस रुपयाला आणि दूध बनवायला चोवीस रुपये, चोवीस रुपये रेट आहे आता सध्या दुधाला.
तीन पाच आठ पाच.
हा.
आता मग अं, निवडणूक आहे त्या पुढच्या महिन्यात.
हम्म.
भाजपने आपकी बार चारसो पार म्हणून सांगितले, काय वाटते?
अहो, भाजपनं काय केलं दोन हजार चौदाला सत्तेत यायच्या अगोदर इतकी जाहिरातबाजी केली की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. अहो, ही आता जी अं, ही जी चालू आहे आता परिस्थिती महागाईची, त्या टायमाची आणि ह्या टायमाची तुम्ही विचार करून बघा, तीन पटीनं महागाई केली आणि दुधाला दर शेतकऱ्याच्या कमी, आणि कशी यांना मतदान करायचं भाजपला?
बरं, भाजपचं खासदार कोण होतो माहित आहे तुम्हाला?
अहो, आता लिंबाळकर चालवला.
बरं, काय काय काम केले त्यांनी?
काय सुद्धा नाही इकडे आम्हाला दिसले नाही.
हजार कोटी वाटलीत म्हणतात की.
अहो, कुणाला वाटलं आमच्या गावाला सांगा काय केलं? काहीच केलं नाही.
काय काय अडचण येते ती?
इथल्या अडचण्या रोडच्या आहेत त्या, बंधाऱ्याच्या आहेत त्या, पाण्याच्या आहेत त्या. आता ही पाणी नदी आहे, आमचं ठेल्ला गाव आहे, बारा गावं खालनं गुरसाळ बांधारा खाली आहे, हे आमचं शेवटचं गाव आहे.
हम्म. हम्म.
सारखं बांधारी दार उचलाय चालू आहे ती वाळ वाळवाली. मग त्यांचं काम आहे का नाही बाबा, ही आपला मतदारसंघ आहे, ह्यांना थोडंसं सहकार्य करावं. पाणी लाईट कमी केली, मग आता ह्यांनी त्या बंधाऱ्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
आता काय वाटतंय मग, महाविकास आघाडी का भाजप?
नाही नाही नाही, भाजपला मतदान कोणी करत नाही.
तुतारी.
तुतारी.
काय वाटतंय उमेदवार कोण असतील? अजून जाहीर नाहीत केले.
मोहिते पाटील, मोहिते पाटील.
बर, मोहिते पाटलांनी काय काम केले का तुमच्या भागात?
हम्म. भरपूर कामं केली, भरपूर काम.
अहो, भरपूर कामं केली. ही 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 सभा मंडपच अं, मारुतीचा आग्रह ह्याचा घ्या, म्हणजे ह्याचा या मोहिते पाटलांचा आहे.
काय काय केले सांगा बरं.
आणि तुतारी शिवाय पर्याय नाही, मोहिते पाटलाशिवाय माढ्याला पर्याय नाही. जर विकास जर करायचा असेल तर मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
बरं, खासदारांना हजारो कोटीची कामं केली म्हणते.
अहो, कुठं ही केली आहेत ते पुढाऱ्यांच्या पुढाऱ्या पशीच ही केले असतील.
आमदार कोण आहे तुमचं?
आमदार बबन दादा.
बबन दादा म्हणते दोन लाखात लीड देणार आहे.
अहो बबन दादा बरोबर आहे की आम्ही बबन आमदार केला बबन दादा करू, पण अं, असं खासदार केला त्यांचं नाही ऐकणार.
निंबाळकरांनी काम केले नाही त्यामुळे ऐकणार नाही.
नाही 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 मग मोहिते पाटलालाच.
कोणाला करणार? काय वाटतंय त्यांनी काय करावं? तुतारी घ्यावी का काय करावं?
तुतारी घ्यावी, तुतारी घ्यावी, त्यांना फुल लीड मिळेल.
बर.
हा.
तरुण म्हणून काय वाटतं इथल्या तुमच्या गावातल्या अडचणी त्या ते सुटल्या पाहिजे?
अहो विषय म्हणजे आता लाईट चार तास चालू आहे आणि विषय चार तास चालू आहे आणि परत शेतीला म्हणजे कसं मटेरियलचं हे कसं दर वाढले ते काय हे झाले. आणि मोहिते पाटील जेव्हा सत्तेत होती तेव्हा पालकमंत्री सहित आपल्या जिल्ह्यात असायचा आणि आता ह्या पंचवार्षिकला पालकमंत्री सहित आपला नाही, तीन पालकमंत्री झाले ते बाहेरूनच निर्यात केलेलंच हे झाले ते पालकमंत्री.
भाजपचं दहा आमदार होते की जिल्ह्यात?
होतं की पण आपल्या जिल्ह्याचा कुठं आहे का पालकमंत्री? बाहेरचा इंदापूरचा भरणे मामा झालं, परत त्याला चंद्रकांत पाटील झालं, विखे पाटील झालं, तीन ह्या पंचवार्षिकला तीन ही झालं. पण जिल्ह्याचा आपल्या एवढं सहा सहा वेळा येऊन आमदार निवडून येऊन सहित ह्यांचं म्हणजे पालकमंत्री नाही आपल्या जिल्ह्याचा. जर पालकमंत्री नसलं तर कामं कशी होतील जिल्ह्यात?
आता मतदान भाजप नाही.
म्हणून मोहिते पाटलाची गरज आहे.
बर.
हा.
होय हो. आपण आम- आम्हाला आणखी पुढे जा. मोहिते पाटलांची गरज आहे का आता परत?
हा, सध्याला मोहिते पाटलाची गरज आहे.
का बरं?
पवार साहेबाचा काळ वेगळा होता, समजा स्वस्त धान्य हे सगळं स्वस्त होतं.
बर.
आता ही चौपट वाढले हो सगळं. ही भाजप सरकार आल्यापासून भरपूर वाढले.
काय करता तुम्ही?
शेतीच करतो आम्ही.
किती आहे शेती?
शेती आहे दहा बारा एकर आहे.
परवडतंय का?
काय परवडत नाही.
आम्ही भाव नाही शेतमालाला.
काय नाही, हवी भाव नाही, काय नाही शेतीला. समजा वाटोळ केल्या सरकारनं.
राम मंदिर बांधलंय की.
कुठलं राम मंदिर ते अयोध्येला झालं, आपल्याकडे काय आहे का विकास?
बर.
बाहेरचाच विकास आहे सगळा.
आता मग काय करायचं? निवडणूक आहे त्या सात तारखेला.
आता तुतारीला मतदान करायचं.
होय, तुतारीचा जो कोण उमेदवार असतो.
हम्म.
चला आपण आणखीन थोडं अं, पुढं जाऊया. या अमोल या. इथं काय तरुण बसलेले दिसते. हो दादा, राम राम.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय नाव?
सागर जांभरे.
बर, काय करता?
काय शेती चालू आहे, शिक्षण झालंय पण नोकरी नाही.
बरं, काय शिक्षण झालं?
शिक्षण बीएससी झाली माझी.
बर.
हा, पण अं, काय जॉबसाठी प्रयत्न केलं पण कुठं काय एवढं मनावास पेमेंट नाही, आपल्या गरजा भागाय पुरतं सुद्धा नाही. त्याच्यामुळे शेतीच करतो.
वर्षाला दोन कोटी रोजगार दिलेत म्हणते मोदी सरकार.
कुणाला दिलेत? कुणाला दिले त्यांनी जाहीर करावं. दोन कोटी राहू द्या, दोन लाख तर दाखवा ना. काय दिलंय बीजेपीनं शेतकऱ्यांसाठी तर काय दिलंय?
राम मंदिर बांधले की दिल्लीत?
हा, राम मंदिर जय श्रीराम म्हणून बघतंय पोटा पाण्यास. भक्ती असू दे की अंधश्रद्धा, अंधभक्ती काय करायची आहे?
बर.
हा.
आता काय वाटतं तरुण मतदार म्हणून आता निवडणूक आहे त्या सात तारखेला,
तरुण मतदार म्हणून आता ही सरकार बदललं पाहिजे सगळ्यांनी. ह्या सरकारनं काहीच काहीच कामं केलेली नाहीत तशी. शेतकऱ्यांसाठी तर कुठलंच नाही. सगळी अं, कांदा निर्यात बंदी आहे, पुन्हा मराठ्यासने आरक्षण दिलं नाही केंद्रात, इथं अं, त्यांचं सरकार असून सुद्धा. अजून अं, दुधाला दर नाही. काय शेतकऱ्यांनी करायचं काय? शेत
खासदारांनी एक एक हजाराची को कोटीची कामं दिवसाला केली असं म्हणतात किती मतदारसंघात?
कुठं केले? आमच्या गावात तर खासदार अजून आलंच नाहीत. आमच्या गावातले मला वाटतं नव्याण्णव टक्के लोकांनी खासदाराला बघितलं पण नाही. आणि कशाची कामं केली तर आम- गावात ती खासदार कधी आलंच नाही तर, आणि काय कामं पण केली नाही ती ना.
काय होतंय मग आता परत खासदार होतील काय ते?
शक्यच नाही. अहो, दगड जरी उभा केला त्यांच्या विरोधात तरी ती निवडून येणार आहे.
खासदारांकडे पाच आमदार आहेत की.
अहो, आमदार कशासाठी गेले ते बारक्या पोरासनी विचारा की तुम्ही या. त्यांचं सगळं भ्रष्टाचार लपवायसाठी गेलेलं आहे.
बर, होय हो काका, काय वाटतं आमदार कशासाठी गेले तिकडे?
सगळ्यांना माहित आहे ना.
आमदार स्वतःच्या फायद्यासाठी गेले तिकडं, जनतेच्या विकासासाठी काय कोणाला पडलेलं नाही त्यांना.
बर.
आमच्या नदीकाठी अं, ज्या ज्या वेळेस पाणी येईल त्या त्यावेळेस वाळू माफिया दार दार उचलतात बंधाऱ्याची, पाणी कमी होते. वाळू उपसासाठी काय पण वाटेल ते करतात, तरी पण ह्या लोकप्रतिनिधीचं अं, खासदारकीचं कुणाचंही लक्ष नाही इकडं.
आमदारांनी काय काम केलीत का नाही
नाही, आमदार साहेबांची कामं खूप चांगली आहेत. बबनदादांची कामं आमच्या भागात बेचाळीस गावात तर खूप चांगली कामं आहेत.
बर. तुमचे बबन दादा दोन लाख लीड देणार आहेत की खासदारांना यावेळेस?
नाही, आम्हीच बबनदादाची माणसं आहे ना. आम्हीच लोकसभेला पण बबनदादाच काम केलं, तर मागच्या वेळेस अं, विधानसभेला पण बबनदादाच काम केलं होतं. पण ह्यावेळेस बदल पाहिजे म्हणून ह्यावेळेस नाही. अं, पवार साहेब जे उमेदवार देतील तो फायनल आमचा.
मोहिते पाटलांची पण चर्चा चालू आहे, तो तर घ्यायचं काय वाटतं?
नाही, घेतलं तर अतिउत्तम ना. दुधात साखर म्हणजे मोहिते पाटलासारखा अं, अनुभवी माणूस, अनुभवी घराणं जर राज पुन्हा सक्रिय होत असेल तर ह्याच्यापेक्षा आनंदच नाही दुसरा कुठला.
बर, निवडून येतील
दोन
निवडून शंभर टक्के काळ्या दगडाला रेषा येते.
अहो, मोहित मोहिते पाटलांनी तुतारी घेतली तर दोन लाख मतांनी निवडून येणार ती शंभर टक्के. त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे.
हे सत्य आहे. हा, आरामशीर दोन.
दोन लाख मग. मामा नाव सांगा, ते जाऊ द्या, काय करता नाव सांगा.
नाही काय बोल, काय शेती करतो, काय नाही काय
होय, परवडते का शेती
तर काय ना परवड करायचं काय मग, काय मरायचं का उपाशी?
केल्याशिवाय काय?
महागाई असली वाढली, खाद्याचं पोतं केवढ्याला केवढ्याला झाले,
बर,
त्याची काय विचार आहे ना?
दुधाला दर नाही, पिंडीचं दर काय वाढले.
हां, वाढले ते बघा की आता मग ते सरकारनं विचार करायला पाहिजे का नाही?
भाजप सरकार मग चांगलं आहे का वाईट आहे?
जर बदलायचं आहे एवढ्या बरं बदलाव म्हणतोय.
बर, तुम्हीच बदललं पाहिजे, मतदारांनीच बदललं पाहिजे.
हो, आम्हीच बद आम्ही आपले हायच की हो पहिले पण इकडं पुरं आमच्यावर चालतंय का एका गावावर? समजाने विचार करायला पाहिजे जनतेने सर्व खरं.
हम्म, त्यामुळे आता बदललं पाहिजे.
हां,
कुणाच वाटतंय सरकार यावं?
काँग्रेस किंवा राष्ट्रवादी ही आपली चांगली आहेत माणसं.
बर, मग ती अं, पुतण्यानं चुलत्याबर केलं ती काय वाटतंय, चुकीचं आहे का बरोबर आहे?
चुकीचं आहे.
नव्हतं करायला पाहिजे.
हां.
चुकीचं आहे.
आता महाविकास आघाडीला मत, महाविकास आघाडी तुतारीला मत देणार आता?
हा. हा.
महाविकास आघाडी तुतारीला मतदान होईल असं सुद्धा इथल्या अं, नागरिकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत तरुण दिसतोय. भैया नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बोला. अभिजित पाटील.
काय करतो?
का नाही, आता शिक्षा आपला दहावी झाली, आपण आता निवांत आहे आता घरी.
मतदानाचा अधिकार आहे का नाही?
होय आहे.
बर,
होय.
काय वाटतं कुणाला मतदान देणार आहे यावेळेस?
आम्ही शरद पवाराला मतदान देणार आहे, कारण का शरद पवारला या तालुका आपल्या माढा मतदारसंघाला गरज आहे.
का बरं?
आता आपण बघ बघतोय की आजपर्यंत ह्या गावात कुठलाही खासदार आला नाही. आम्ही खासदार बघितला पण नाही. फक्त आम्हाला एवढेच वाटतंय शरद पवार हे निवडून शंभर टक्के येणार.
होय मामा, शरद पवारांची गरज आहे का आता परत एकदा?
हा, शरद पवाराची गरज आहे आम्हाला.
बर, का बरं?
का बरं म्हणजे आमच्या गा- ह्याच्यातलं आहे.
भाजपनं हजार कोटींची कामं केली तुमच्या मतदारसंघात.
अहो, आ, काय करून उपयोगी आहे ते?
हम्म. खासदार कोण आहे ते माहित आहे का?
हा, खासदार कोण आहे आता मला काय
खासदार आम्ही बघितलंच नाही.
निंबाळकर होते ना?
ले बघा ले बघा.
खासदार हा
हजार कोटी कामं केली म्हणले की ते.
करू दे की, केले ना मग चांगलंच आहे की. केले ते आम्हाला माहितीच आहे की नाही.
बर, मग आता कोणाला मतदान करणार?
आम्ही शरद पवार करणार आहे.
होय,
हा, तुतारीलाच करणार आहे शंभर टक्के.
तुतारीला आम्ही मतदान करणार आणि तुतारी शंभर टक्के निवडून येणार.
शंभर टक्के तुतारी बोलणार कोणी बी, कोणी बी तुतारी बोलणार आहे तुम्हाला.
हा.
बर. हम्म. नमस्कार मामा, काय नाव,
नमस्कार. बालचंद्र पाटील.
काय करता?
शेती आहेच पाच सात एकर.
इथे परवडतंय का?
काय परवडायला आहे? नदीला पाणी असं सोडलं की दार खुलीरत जातंय पाणी निघून. इकडं काय रात्रंदिवस पळून दामाचं लाईट कुठं तर चार तास सोडा आठ तास, ती बी सहा तासावर आणली, सहाची दोन वर मधनादनं मधनादनं ट्रिप.
हम्म. खासदार कोण होतं माहित आहे तुमचं?
माहीत होतं निंबाळकर.
काय नाव होतं ते? खासदार साहेबांनी तुमच्या गावात काय काय विकास काम केली?
भरपूर आलं आणि ती कवा बघितलंच नाही तर आलंच नाही तर कशाचा विकास करायचा?
हजार कोटी वाटले म्हणतात की दिवसाला मतदारसंघात.
मतदारसंघात वाटलं पण तेवढ्यापुरतं पोचलंच नाही त्यांना.
काय वाटतं मग आता इथल्या काय अडचणी येते तुम्हाला एक शेतकरी म्हणून काय वाटतं, अं, शेतकऱ्यासाठी ब- या सरकारनं काय करायला पाहिजे होतं?
अहो, या सरकारनं महागाई किती वाढवली. आज मटेरियल टिक सतरा अठराशेला एकटे झालं या, आणि ऊसाला दर तुम्ही बावीसशे तेवीसशे देता, यंदा जरा वाढवला. कसं परवडायचं आणि भागायचं कसं? एकूण तर कोणी कोणाची घ्यायची?
बर, मग आता
हं? सगळी महागायचं.
महागाई वाढवली,
हा, चार रुपये वाढवायचं ना आठाने कमी करायचं.
शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना दोन हजार दिलेत की मोदींनी.
अहो दोन हजार दिलं आणि बाकीचं किती गेलं शेतकऱ्याचं? दिलं मग काय झालं?
मग आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, काय होणार मग ह्या वेळेस?
त्यावेळेस काय आहे, पवार साहेब काय म्हणाल तेच होणार. तो तरी तो तरीच.
तरी का बरं?
हा हा.
खासदारांनी एवढी कामं करून पण
काय केलंच नाही, खासदार आलंच नाही गावात. मारुती निवडून गेल्यापासून मारुती देवळात आले तर विचारा बरं त्यांना.
बर.
हा,
त्यामुळे आता शरद पवार सांगतील तेच, शरद पवार सांगतील तेच असं सुद्धा इथला मतदार म्हणतोय.
सांगते.
म्हणजे नव्वद टक्के प्रमाणात तरी आतापर्यंत तरी तेच उत्तर येतंय. हो नमस्कार दादा, नाव सांगा.
नमस्कार, गणेश गायकवाड, गणेश बांधव गायकवाड.
बर, कशाला लाजायचं, बिनधास्त बोलायचं असते. काय करता?
लॉन्ड्री दुकान आहे.
होय, काय परवडतंय का आता? काही पहिल्यासारखं आहे का ती?
आता काय आलेल्या दिवसाला द्यायची पाठ.
बर, आलेल्या दिवसाला तर पाड द्यावी लागते.
हा बर हा
खासदार कोण आहेत तुमच्या माहिती आहे?
खासदार आम्हाला माहितीच नाही, आम्ही बघितलाच नाही आतापर्यंत कसला आहे ती.
हजार कोटी वाटले म्हणतात की मतदारसंघात.
काय नाही, त्यांनी कु- दुसरीकडे कुठं वाटलं असेल, इकडे तर काय आलं नाही, त्यांनी दिलेच नाही ते काय.
बर, ती अं, मो- मोदींनी राम मंदिर बांधलंय की मग आता काय चारशे पार होईल वाटतंय का?
नाही, चाळीस पाय होते ना दिली.
होय,
चारशे पाय काय नाही, चाळीस पाय होते ना ती.
बर, आता तुमच्या पण माढा लोकसभेच्या निवडणूक आहे त्या सात तारखेला, कोणाला मत मग यावेळेस?
होय, आम्ही पवार साहेबाची माणसं आहे,
बर,
शरद पवार.
शरद पवार.
हा.
चला आणखी आपण पुढे जाऊया. अं, या ठिकाणी ग्रामस्थ बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ नमस्कार, काय नाव, काय करता?
नमस्कार. धनाजी जांभरे. शेती.
किती परवडते का शेती?
तीन एकर. परवडत नाही तर महागाईमुळं.
काय काय कशाच दर वाढलेत काय?
ऊस काय दर वाढलं, मटेरियल वाढलं ते औषधं वाढलं ते फवारणी औषध आहे ती सगळं मटेरियल काय नाही ते औषधं म्हणजे वाढलं तेच.
बर,
दुधाला दर नाही.
हम्म, किती आहे दर दुधाला?
दुधाला दर आता काय चोवीस पंचवीस रुपये.
बर, महाविकास आघाडीच्या काळात किती होता काय आठवतंय का?
हम्म. मागच्या काळात ते चोवीस पंचवीस होता, पण त्यावेळेस बाकीचं खाद्य बिद्य सगळं स्वस्त होतं ना. आता पेंडीचं पोतं घ्यायचं म्हणजे साडेसतराशे रुपयाला हिराचं पन्नास किलोचं.
बर,
हम्म.
त्यामुळे आता परवडत नाही.
परवडतच नाही आता.
भाजप सरकारनं मग शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार पाठवले.
दोन हजार पटवलं, पण जी एस टीचा ती पाच पट त्यावेळेस दोन हजार येत होते आपलं.
बर,
हम्म. तुम्ही हजार रुपयाच्या वेळेस मोड चालता, शंभर रुपये जे शासनाला जातं ते आपलं. मग कसा ते ते विचार केला कुठे येते आपलं. हम्म.
खासदार कोण होते तुमचे?
खासदार निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काम केले का नाही तुमचे?
काय काय काम काय नाही, भेटच नाही त्यांची पाच वर्षात.
हजारो कोटींचा निधी दिलाय म्हणतात मतदारसंघात.
हम्म. मतदारसंघात दिला, पण गावागानी म्हटल्यावर काय विकास नाहीच ना चालू तसा.
तुमच्या गावात तर काय नाही.
काय काय देखील नाही.
बर, मग आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, काय वाटतं काय होईल या निवडणूक?
हो हो. निवडणुकीत काय आता मोहिते पाटलांचं आमचं चालले, जावं तुतारीमध्ये प्रवेश करावा, थोडा विरोध असावाच.
हम्म.
आणि मोहिते पाटलाला शंभर टक्के मी बहुमताने निवडून देणार.
मोहिते पाटलांनी काय काय कामं केली तुमच्या तेवढ्यात?
मग ज्या अगोदर भरपूर केले ते सुविधा दिले ते, पण एक काहीतरी जनधन योजनेतनं आपलं म्हणजे माणूस आपला हक्काचा असावा अशी सीमानं मोहिते पाटला हा स्थानिक उमेदवार.
स्थानिक उमेदवार, त्यामुळे आता तुतारीलाच मत.
हो, तुतारीला मतदान.
होय हो दादा, तुतारीलाच का? तर ते जाऊ द्या, नाव सांगा, काय करता?
तुतारी, तुतारी गणेश शिंदे. ते आपलं बेकार काम.
बेगारी का मजूर? का मजुरांना ही गोरगरिबांना रेशन फुकट दिलंय की मोदींनी.
दिले की मोदी देऊन काय करायचं, पण असलं काय तर खावं ना.
हम्म.
असं काम कुठं लागलं जायचं.
बर, खासदारांनी काय काम केलीत का नाही गावात तुमच्या?
हम्म. काय काय नाही. काय
आता मग कुणाला मत देणार?
तुतारी.
तुतारी.
हो दादा, नाव सांगा.
भागवत शिंदे.
बर, काय करता?
शेती.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या गावात?
काय नाही.
लय केलीत की.
काय देखील नाही केले. काय असलं तर काय काम कामच नाही एवढ्यात काय.
पाच आमदार आहेत त्यांच्याबरोबर तुमचं. बर, आता कोणाला मत देणार?
बघू आता.
नक्की नाही अजून तसं काय?
नाही नक्की.
होय, चला आपण आणखी थोडं पुढं जाऊया.
हम्म.
अं, नागरिक आहेत. अमूल्या, नमस्कार बाया.
नमस्कार.
काय नाव?
महादेव मारुती जांभरे.
काय करता?
काय शेती करते.
परवडते का शेती?
शेती नाही परवडत आता.
बर, खासदार कोण होतं तुमचं माहित आहे?
हां. खासदार निंबाळकर.
बर, खासदार साहेबांनी तुमच्या तेवढ्यात काय काय काम केली?
खासदार साहेब अजून बैलच नाही तर कधी इकडं आलंच नाही.
हम्म. बर, हजारो कोटींचा निधी दिलाय म्हणतात की.
हां. कुठं हजार कोटीचा निधी आहे?
बर, आमदारांनी काय काम केलीत का नाही?
काय सोन आहे. आमदारी बबनदादांनी केली ती.
बबन दादा आता दोन लाखाच लीड देतो म्हणलेत की त्यांना.
बबनदादा आता बघू की.
हम्म.
तसं काय सांगता येत ना, आम्ही मतदान विचार करूनच करणार आहे.
बर, काय विचार केलाय मग, कुणाला द्यायचं?
हां. मतदाना टायमाला विचार करू आता.
होय, अजून तरी काय निर्णय नाही झाला.
हां. नाही.
बर, हो नमस्कार दादा.
नमस्कार.
अजून निर्णय झाला नाही म्हणते तर मतदान नंतर बघू, अगोदर बघू, तुमचं काय?
निर्णय तसं घेताच येत नाही ना.
बर,
हां, खरंच.
खासदारांनी काय काम केलीत का नाही तुमच्या गावात?
नाही ना, अजिबात काय सोय केली नाही.
होय,
एक सोय कुठलं काम केलेलं नाही.
काय काय अडचण येते इकडे?
समजा अडचणी आहे ते शेतकऱ्याला कुठली अडचण नाही. पाण्याची आहे, लाईटची आहे, रस्त्याची अडचण आहे.
पीएम किसान योजनेतनं मोदींनी शेतकऱ्यांसाठी पैसे दिलेत.
काय ती काय माहीत नाही दिलेलं.
हम्म.
अं, काय लोकांचं कसं होतं, पाणी पाणी न असलं तर लाईट नसते, लाईट असलं तर पाणी नसतं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी भरपूर असतात.
बर,
हां, त्यासाठी आम्ही त्यामध्ये विचार करून ठरवले कुणाला मतदान करायचं का नाही करायचं.
तेच की आता सात तारखेला निवडणूक आहे, त्या भाजप का महाविकास आघाडी?
बघू, आम्ही तसं काय निर्णय घेतला नाही, घेतल्यानंतर तुम्हाला आम्ही सांगू.
मतदान करा की तुमच्या तुम्ही, मला कशाला सांगताय. नमस्कार, किती लिटर जातंय दूध?
नमस्कार. जाते साठ सत्तर लिटर दोन टायमाला.
काय दर आहे?
दुधाला दर पंचवीस रुपये.
बर.
मी देवडे गावचा भजनदास अर्जुन शिंदे शेतकरी बोलतोय. आमचं मत आहे मोहिते पाटलाला मतदान जर दिलं तर कृष्णा भीमा स्थिरीकरण होईल, शेतकऱ्यासनी सुख लागल. हे रोज लाईटी सोडवा दोन तास चार तास तीन तीन किलोमीटर पाईपलाईन येते आमच्या.
हम्म.
मग चार तासात एक वाफा भिजत नाही, त्यातनं तीनदा लाईट जाते नीती, एक लिटर पेट्रोलचा खर्च होतोय. मग मोहिते पाटला या काळात असं नव्हतं, कुठल्याच नेत्यानं आजपर्यंत महाराष्ट्रात अं, कृष्णा भीमा स्थिरीकरणला भाजपनं कधी सहकार्य केलं नाही. मग मोहिते पाटील
खासदार म्हणतात की कृष्णा भीमा स्थिरीकरणचा आता मी जलशक्ती मंत्रालयाकडनं काम करून घेतलं.
खासदार म्हणतात असं तोंडी कोण बी समोर इलेक्शन आल्यावर कोण बी बोलतं चाव करतं. गावात तीन देव दिलं ते बारकं, पाच वर्षात एकदा देखील त्यानं म्हणायचं बाबा खासदार साहेबांनी बाबा ह्या देवडे गावाला मी एक एंट्री केली या.
हजार कोटी वाटले म्हणतात की तुमच्या मतदारसंघात.
कुणाला चहा देखील पाजला नाही.
बर, तुमचे आमदार त्यांच्या सोबत आहे, दोन लाखात लीड देतो म्हणते.
हं. हा. कुणाचा आमदार आणि कुणा शेतकऱ्याला काय आहे तेव्हा इथं? शेतकऱ्याला मीठ आणायची पंचायत आहे साहेब.
शेतकऱ्याला को- कोण वाली नाही?
कोणही वाली नाही. ऊसाला दर कोल्हापूरला चार हजार रुपये, आम्हाला पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये हप्ता आहे. कोण नाही, जे जे जळतं त्याला कळतं. शेतकऱ्याचा वाली ह्या महाराष्ट्रात कोण नाही. मोहिते सरकार, मोहिते पाटलाचं म्हणजे आमचं स्थायिक उमेदवार आहे. ह्याच्या मागंदी मोहिते पाटलांनी कामं बी केली, शेतकऱ्यामध्ये झगडलं.
हम्म.
कृष्णा भीमा तीरीकरण महाराष्ट्रात किती आमदार असतील, नेता असतील, कोण काय असेल, कृष्णा भीमा तीरीकरणासाठी मोहिते पाटलाचं सगळं प्राधान्य त्यासनी द्यावं लागते.
हम्म. बर, पण आणखी होय हो, मोहिते पाटलांनी कृष्णा भीमा स्थिरीकरण केले म्हणते.
प्रस्ताव त्यांच्यापासून
हं.
प्रस्ताव
म्हणतो.
बर, हं, हं.
त्यांच्यापासून आहे हो.
महाराष्ट्रात कोणी एकही नेता उपलब्ध झाला नाही अजून.
शेतकऱ्यांना कोणी ते वाली नाही म्हणले, जे जळतं त्यालाच कळतं. काय वाटतं बघ?
हा, बरोबर आहे. जे जळतं त्यालाच कळतं. रात्रंदिवस आम्ही रात्रीचा दिवस करतो, तास लाईट येते, रानात पाणी पोचत नाही, पोचत तर तोवर मागे लाईट गेलेली असती. अजून अं, जसं आमचं पाणी आटलं नदीतलं आलं तोपर्यंत अजून लाईटीची ते सुविधा आमची अजून म्हणजे चालू झाली नाही लाईट अजून.
बर,
ते पुरतं पाणी लाईट सोडते ती की बंद करते ती आहे असं की
खासदारांनी हजारो कोटी वाटले म्हणतात की.
नाही नाही अजून इकडे तर आमच्या इकडे तर काय सुद्धा नाही.
बर, मग आता नि- निवडणूक आहे ते सात तारखेला, काय वाटतं?
मतदान आम्ही तुतारीला करणार.
शरद पवार.
आम्ही जरांगे साहेबांच्या म्हणण्यानुसार आम्ही दगडाला मतदान करा म्हणलं तर आम्ही त्याला करणार. मी उपोषण करताय तीन दिवसात अमर उपोषण, अमर उपोषण हे आमच्या गावात देवडे गावात केलं मी. न अन्न खाता न चहा पिता असं तीन दिवस सतत केलं आणि पाटलांच्या उपोषण त्यांनी सोडलं की मी पण उपोषण सोडून दिलं.
मराठा समाजाची आणि मनोजदादा जरांगे पाटलांची फसवणूक भाजप सरकारने केली असं वाटतं का?
केलीच उघडच आहे. मी पण मुंबईला गेलतो, मुंबईमध्ये माझा व्हिडिओ आहे, मी नाचलेलो, अं, तिथं पोचलेलो. मी तीन दिवस तिथं आम्ही जा इथनं स्वतः पदर खर्चानं जाऊन आम्ही तिथं तीन दिवस राहिलो मुंबईमध्ये. आणि त्यांनी दिलं म्हणून आम्हाला आम्ही उड्या मारत घरी आलो आणि इथं आलो तर त्यांनी काय दिलेलं नाही, आम्हाला त्यांनी फसवणूक केलेली आहे.
मराठा आरक्षणामुळे आता भाजपला मतदान नाही.
नाही, तुतारीला आम्ही मतदान फिक्स करणार.
होय हो दादा, मराठा आरक्षण दिलं नाही त्यामुळे आता भाजपला मतदान नाही असं ते काका म्हणले, काय वाटतं?
बोला. शंभर टक्के बरोबर आहे, दिलंच नाही त्यांनी.
हम्म. दहा टक्के दिलं होतं, म- कार्यक्रम घेतला होता देवेंद्र फडणवीस, एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलते.
तर फडणवीसच तेवढं नावच काढू नका, तीन दिवस झोप लागत नाही त्याचं नाव काढलंय. खरंच विचित्र आदमी आहे तो.
बर बर, मग काय आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, खासदारांनी काय काम केलीत का नाही तुमची?
हम्म, आहेत की. खासदारच बघायचं आता कसला आहे, पेपरवरच बघितलं आम्ही.
होय,
हा, आणखीन तर काय असं बघायला भेटला नाही.
मग आता कोणाला मतदान?
आता फक्त पवार साहेब सांगतील त्यांनाच.
काय काय वाटतं तुम्हाला? पवार साहेब सांगतील त्यांनाच मतदान?
हा, पवार साहेब सांगतील त्यांना तुतारीच.
हम्म. ते म्हणले देवेंद्र फडणवीसचं नाव काढलं की तीन दिवस झोप लागत नाही का?
नाही लागतच नाही हो, झोप लागत नाही.
बर,
हा.
मराठा समाजाची फसवणूक केली.
मोठी फसवणूक केली हो. आणि त्यांच्या संग समजा चोरच घेतलं की त्यांनी.
हम्म.
ती एकटंच चावाय असं नाही, ती चोराच्या टोळीत गेलो हो.
बरं, ती अजितदादानं चुलत्या बरं केलं, ती कसं वाटतंय?
एकदम नालायक माणूस आहे हो अजित पवार. अजित पवारचा विषय सोडून द्या तुम्ही. त्याला काय कमी केलं होतं म्हणजे काकांनी काय कमी केलं होतं? महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री जो जेव्हा निवडून येईल तेव्हा ते उपमुख्यमंत्री राहिलेच की, मग त्याला काय कमी केलं होतं? आता का त्याच्या पावरेनं अशी मिटिंग घेत नाही, सभा घेत नाही? आधी ज्यावेळेस काकाकडे होतं त्यावेळेस ती सभा घेत होतं ना पावरीन त्याच्या, मग आता काय घेत नाही? आता एकदा शिंद्याला बोलवतोय, एकदा फडणवीसला बोलवतोय. आता कुठे गेली पावर त्याची?
बर. त्यामुळे मग आता
आता आ, आ, ते आपलं पवार साहेब.
सात तारखेला.
हा, पवार साहेब.
आज आपण देवडे, तालुका पंढरपूर अ, या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणी मतदारांच्या अ, एकतर्फी अ, प्रतिक्रिया आपल्याला जाणवल्या. अ, भाजपचे विद्यमान खासदार Ranjeetsinh Naik Nimbalkar यांच्या कामावरती या ठिकाणी प्रचंड रोष आहे. खासदारांनी या भागाकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे असं इथल्या स्थानिक मतदारांचं म्हणणं आहे. त्यामुळे यावेळेस भाजपला इथून मतदान होणार नाही. महाविकास आघाडी शरदचंद्र पवारांची तुतारी वाजवण्याचा या गावाने निर्धार केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॅमेरा पर्सन अमोल बनपट्टेसह मी अण्णा बनसोडे, Today nine Marathi, Devde, तालुका पंढरपूर.